नमस्कार सर, मी डॉक्टर शेषराव सूर्यवंशी, भरारी पथक मानसी वैद्यकीय अधिकारी संघटना, महाराष्ट्र राज्य. गेल्या 20/6/2023 रोजी माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक सह्याद्रीला बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की भरारी पथकातील मानसी वैद्यकीय अधिकारी जे कार्यरत आहेत, 16 आदिवासी अतिदुर्गम नक्षलग्रस्त जिल्ह्यामध्ये गेल्या 15 ते 20 वर्षापासून आरोग्य सेवा देत असून हा विषय सर्व माननीय मुख्यमंत्री साहेबांना त्याची जाण आहे. त्या संदर्भात त्यामुळे त्यांनी ते निर्णय घेतला की बाबा यांचे जे मागणी आहे समावेशनाची, ती त्यांनी तात्काळ मंजूर मान्य केली. त्या गोष्टीला आज जवळपास 1.5 वर्ष होत आलेला आहे. तर तो प्रस्ताव त्यांनी सांगितला होता की 3 महिन्याच्या आतमध्ये मंत्रिमंडळासमोर सादर करण्यात यावे, असे आदेश मुख्य सचिव आरोग्य आणि प्रधान सचिव वगैरे यांना दिलेले होते. पण त्याची अद्याप आतापर्यंत कॅबिनेट समिती आलेला नाहीये.
पूर्वी राज्याच्या ज्या आरोग्य सचिव होत्या, आज त्या मुख्य सचिव आहेत सोनी मॅडम, सुजाता सोनी मॅडम ज्या आहेत, मग त्यांच्याकडे पत्र गेल्याच्या नंतर नेमकं काय घडलं?
असं आम्हाला आरोग्य विभागाकडून समजलं की प्रस्ताव पूर्ण पॉझिटिव्ह आरोग्य विभागानं गेलेला आहे. तर मंत्रिमंडळासमोर घेण्यासाठी मुख्य सचिव यांच्याकडे जातो. त्या अनुषंगाने गेलेला होता तो, परत त्यांनी निगेटिव्ह मार्क काही करून त्यांनी परत आरोग्य विभागाला पाठवण्यात आलं, पर्यंत आम्हाला समजलेलं होतं. आमची एकच मागणी आहे की माननीय मुख्यमंत्री साहेबांना की तात्काळ आमचा प्रस्ताव कॅबिनेट समोर घेऊन आम्हाला न्याय मिळवून देण्यात यावे, हाच आमची नम्र विनंती आहे माननीय मुख्यमंत्री साहेब. मीटिंगमध्ये असा निर्णय झाला साहेबांच्या, सीएम साहेबांच्या, की ज्यांचे 5 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांना सेवेत कायम करण्यात यावे, असं पण इथे झालेलं आहे.
मग आत्ता 2 ते 3 महिन्याच्या डिसेंबरच्या दरम्यान राज्याच्या निवडणुका उंबरठ्यावरती आलेल्या आहेत. मग आत्ता जर तो निर्णय पास झाला तर ठीक, जर तो पास नाही झाला तर नेमकी पुढची भूमिका काय राहणार?
नाही, आशा आहे आम्हाला की माननीय मुख्यमंत्री साहेबांना हा विषय गेला पाहिजे, कारण साहेब आता सध्या बिझी असल्यामुळे तोपर्यंत आमचा विषय तो त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. तर आपल्या माध्यमातून अगर लवकरात लवकर सीएम साहेबांना हा विषय गेला की भरारी पथकाचा विषय जो आहे की यांचं मंत्रिमंडळासमोर निर्णय सादर करण्यात यावे.